माजी केंद्रीय रासायनिक खते मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हा विशेष निरीक्षक भगवंत खुबा यांनी गोंदवले बुद्रुक येथे भेट देऊन त्यांनी ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, म्हसवड मंडल अध्यक्ष शिवाजीराव शिंदे, विशाल बागल, सोमनाथ भोसले, गुलाबराव कट्टे, विष्णुपंत कट्टे, श्रीकृष्ण कट्टे, सूरज पाटील, सरपंच जयप्रकाश कट्टे यांच्यासह भाजप कार्यकर्ते आणि गोंदवलेकर ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी भगवंत खुबा म्हणाले,
माण खटाव विधानसभा क्षेत्राची येणाऱ्या आगामी विधानसभा चुनावचे प्रभारी म्हणून भारतीयजनतापार्टी मला अजून माझा मित्र धनंजय जाधवला येणाऱ्या दोन महिन्यासाठी प्रवासी कार्यकर्ता म्हणून पाठवून दिलेला आहे. उपस्थित जिल्हाध्यक्ष साहेब, मंडलाध्यक्ष शिंदे साहेब, सोमनाथजी आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे कर्मठ कार्यकर्ते बनून ह्या क्षेत्रामध्ये तर खूप वातावरण चांगली आहे. त्याला कारण पण आहे. गेल्या पंधरा वर्ष वर्षापासून जयकुमार गोरे साहेब आमदार खूप चांगले काम केलं, इतिहास घडविण्यासारखे काम केलं. त्याच्यासोबत भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता संघटनात्मक कसं करावा संघटन, स्वतः जिल्हाध्यक्ष होऊन जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची बळ द्यायचं पण काम केलेलं आहे. मी ह्याच्यासाठीच आलो. येणाऱ्या दोन महिन्यात महाराष्ट्रामध्ये युती सरकार आहे. ह्या क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार अजून युती सर युती सरकारमध्ये भाग घेतलेले शिवसेना शिंदे साहेबांचा गट, राष्ट्रवादी अजितदादांचा गट, त्यांचे पण कार्यकर्ता असतात. आपण इथं स्वतः भारतीय जनता पार्टीचं चिन्हवर लढतो, तर भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ताचं जबाबदारी अजून जास्त वाढतो. ते दोघं पक्षाचे कार्यकर्ता आजपर्यंत आपण अमोरासमोर आपण लढलेले असेल, पण राजकीय महाराष्ट्राची परिस्थितीमुळे तर आपण एकत्र येऊन निवडून यायचे नक्की असेल तर बी निवडून यायची अंतर लीड दुगणी व्हावं या मानसिकते ठेवून प्रत्येक कार्यकर्ता बूथ स्तरावर हो, गाव स्तरावर हो, झडपी स्तर हो किंवा तालुका स्तरावर हो, जितकी झाले तेवढा मन विशाल करून ते कार्यकर्त्यांचे बी चुनावामध्ये फायदा घ्यावा ही विनंती करतो. अजून जे बी विषय असेल आपल्या सांगण्यासारखा, आपण दोन महिने इथंच असतो, त्या प्रमाणात आपण पण तुम्हाला सहकार्य करू, काम करू. आणि जिल्हाध्यक्ष तर एवढं आशा भावनातून आहेत, अख्खा सातारा जिल्ह्यात आठचे आठ विधानसभा युती सरकारमध्ये आठचे आठ निवडून येऊ देऊ असं त्यांच्या इच्छा आहे. त्यांच्या इच्छेप्रमाणे आपण पण त्यांना सहकार्य करूया, एवढंच मी विनंती करून माझं दोन.